कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतून एक दिलासा देणारी आणि मोटरमनच्या प्रसंगावधानाची बातमी समोर आली आहे. धावत्या लोकलमधील मोटरमनला अचानक तीव्र अस्वस्थता जाणवली, मात्र त्यांनी धीर न सोडता मोठा अनर्थ टाळलाय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स अर्थात सी एस एम टीहून पनवेलकडे निघालेल्या लोकलमधील मोटरमनला बेलापूर स्थानकात पोहोचताच अस्वस्थता जाणवू लागली. आपल्या जीवाची पर्वा न करता शेकडो प्रवाशांच्या सुरक्षिततेचा विचार करत त्यांनी तात्काळ लोकल बेलापूर स्थानकावर थांबवली. त्यांच्या सतर्कतेमुळे आणि धाडसामुळे एक मोठी दुर्घटना टळली आहे, ज्यामुळे प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. रात्री अकराच्या सुमारास ही थरारक घटना घडली. मोटरमनला तात्काळ प्राथमिक उपचार देण्यात आले आणि त्यांना एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, अशी माहिती रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडून मिळाली आहे. या घटनेमुळे सी एस एम टी ते पनवेल मार्गावरील रेल्वे सेवा साधारण वीस ते पंचवीस मिनिटांसाठी विस्कळीत झाली होती. मात्र रेल्वे प्रशासनानं तात्काळ दुसऱ्या मोटरमनची व्यवस्था करत लोकल सेवा पूर्ववत केली. मोटरमनच्या या कर्तव्यनिष्ठतेने आणि धाडसामुळे प्रवाशांचे जीव वाचले असून त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतो आहे.